नमस्कार, the Kavya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुके बोंबिल फ्राय ही रेसिपी करणार आहे. त्यासाठी इथे मी सुके बोंबील घेतले आहेत, दोन कांदे, एक टोमॅटो, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, गोडं तेल, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता मी इथे कांदे चिरून घेणार आहे. त्यासाठी इथे मी पहिला एक कांदा घेते, त्याचं पुढचं आणि पाठचे हे कापून घेणार आहे. सालं काढून घेऊयात आणि आपण ज्या प्रकारे भजीला पातळ उभा कांदा कापतो तसा मी इथे हा कांदा चिरून घेणार आहे. पाहू शकता, लांब लांब असा पातळ अगदी आपल्याला याला चिरून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे माझा कांदा चिरून झालेला आहे. आता मी इथे टोमॅटो कापून घेणार आहे. टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी त्याचे दोन तुकडे करून त्याच्या आतल्या बिया काढून घेणार आहे आणि त्याला बारीक असं चिरून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला टोमॅटोसुद्धा कापून झालेला आहे. आता मी इथे ज्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्याही मी इथे बारीक अगदी पातळ अशा कापून घेणार आहे. हे पहा, तुम्ही इथे लसूण चेचूनसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे कापून घेतलेलं आहे. आता मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तिलाही मी कापून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोंबील कसे साफ करायचे ते आता आपण बघूया. इथे मी आता एक बोंबील घेतलेला आहे. हे पहा, त्याचे जे बाजूचे पंख आहेत ते मी कापणार आहे. हे पहा, एक एक इंचा एवढे त्याचे तुकडे करून घेऊया. पाहू शकता तुम्ही, अशाच प्रकारे आपल्याला सर्व तुकडे करून घ्यायचे आहेत बोंबलांचे. आता आपण त्यांना एका बाउलमध्ये घेऊन ते पाण्यात ठेवून देऊया. तर आता मी फोडणी घालणार आहे. कढाई घेते, त्यामध्ये गोडं तेल घालते आणि ते चांगलं गरम झाल्यावर आपण ज्या लसणाच्या पाकळ्या कापून घेतल्या होत्या त्या यामध्ये टाकायच्या आहेत. आता मी यामध्ये चिरलेला कांदा घालणार आहे आणि तोही गुलाबी आणि मऊ होईपर्यंत त्याला छान असं परतून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, थोडं थोडंसं मधीत मध्ये ढवळत राहायचं आहे जेणेकरून आपला कांदा करपला नाही पाहिजे. छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता मी यामध्ये चिरलेला टोमॅटो घालते आणि तेही चांगलं मिक्स करून घेते. छान असं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे.
पाहू शकता छान असा झालेला आहे. बाजूने तेलसुद्धा सुटायची सुरुवात झालेली आहे. आता मी यामध्ये एक चमचा हळद, एक मोठा चमचा आगरी कोळी मसाला टाकून ते छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. पहा कसं छान असं आपलं मसालाही एकजीव झालेला आहे. आता जे आपण बोंबलांचे तुकडे केलेले होते ते यामध्ये घालूया आणि चांगले मिक्स करून घेऊया. हे पहा, आता मी यामध्ये अगदी थोडंच असं पाणी घालणार आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून याला मी वाफेवर शिजवून देणार आहे. दहा ते पंधरा मिनिटात वाफेवरती हे शिजून छान होतात. झाकण काढूया. पाहू शकता तुम्ही छान असे आपले बोंबील शिजलेले आहेत. आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत झाकण ठेवून मी त्याला दोन ते तीन मिनटं एवढी वाफ देणार आहे, म्हणजे आपलं मीठ आहे हे बोंबलांना अगदी व्यवस्थित लागून जाईल. पाहू शकता अगदी छान असे आपले बोंबील तयार झालेले आहेत. आणि आता आपण वरतून याला कोथिंबीर घालणार आहोत आणि तेही चांगले मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता बोंबील ही अगदी आपला छान असा शिजलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.